बातमी आहे आर्णी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भातली. आर्णी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राजू तोडसाम हे विजयी झाले आहे. तोडसाम यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांचा एकोणतीस हजार तीनशे तेरा मतांनी पराभव केला. आर्णी विधानसभेमध्ये अटीतटीच्या लढतीत महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राजू तोडसाम यांना एक लाख सत्तावीस हजार दोनशे तीन मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे जितेंद्र मोघे यांना सत्त्याण्णव हजार आठशे नव्वद मते मिळाली. प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या विजयाचा घाटंजीमध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला.
सर्व कार्यकर्त्याचं एकोप्यानं काम करणं महायुतीच्या आणि लाडक्या बहिणीचा मोठा पाठिंबा हे सर्वात मोठं यश आहे आमच्या पद्धतीचं. दोष नव्हताच, वीज बिल माफ झालं, पुढचे पाच वर्ष पुन्हा सरकार आहे, पाच वर्ष माफ राहणार आहे. आणि राहिला भाव फरकाचा विषय, तो भाव फरकानं जरी मार्केटमध्ये नाही भेटेल तर सरकार त्याला मदत करणार आहे असं देवेंद्रजीनं पहिले सांगू नये.
मध्ये आपल्या पं बावीस फेऱ्या झालेल्या आहे आणि सव्वीस हजार पाचशे चाळीसनं आपण लीडवर आहोत.
भारतीय जनता पार्टीचं कमळ.
हो, आम्हाला शाश्वती होती, पूर्ण विजयाची शाश्वती आणि एवढ्या फरकाने येऊ याची आम्हाला स्वतः भारतीय जनता पार्टीमुळं आम्हाला गॅरंटी होती.
भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी आर्णी मतदारसंघामध्ये विजय झालेला आहे. राजू तोडसाम हे या ठिकाणी सर्वश्रुत अशा प्रकारचे उमेदवार होते, सर्वांच्या परिचयाचे होते, सर्वांच्या जवळ राहणारे होते आणि त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी जे विरोधक होते त्यांनीसुद्धा या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विजय झाला. हा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विजय झाला. भारतीय जनता पार्टीचा विजय असून सर्व लोकांनी त्याला साथ दिली आहे आणि त्यातल्या त्यात सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण जी आहे योजना, या लाडकी बहिणींनी कोणत्या प्रकारची बेईमानी न करता त्यांनी एक मताने निवडून दिलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा विजय झाला आणि म्हणून आर्णी मतदारसंघ हा पूर्ण महाराष्ट्र राज्यात अतिशय मोठ्या प्रमाणात विजय मिळवून देणारा पक्ष ठरलेला आहे.